मंडळी, तुमचं पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज आपण अशी एक घटना बघणार असो, ती घटना ऐकान तुमच्या अंगावर शहारे इल्याशिवाय रवाचे नाही. पण त्याआधी जर कोणी यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असात तर त्यांनी या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. आजची जी गोष्ट असा ती ऐकान तुम्ही असा म्हणशाल की असा कसा होऊ शकता, पण असे आत्मा असतात ज्यांची शेवटची इच्छा अपुरी राहता आणि ती पूर्ण करूसाठी साक्षात त्यांची पित्रा शरीर धारण करतात आणि आपली इच्छा पूर्ण करतात. असोच काहीसो प्रकार मृत्यूनंतरच्या बाराव्या दिवशी घडलो होतो. एक प्रदीप नावाचो माणूस होतो. त्याचा आंबेरी गावात एक घर होता. मात्र तो नोकरीसाठी मुंबईत कामावर होतो. त्याचं लग्न वगैरे होऊन तेका एक मुलगीसुद्धा होती. त्यांचा जा गावात घर होता ता त्यांचा मूळ घर होता, त्यामुळे सगळे सणसूद त्या घरातच व्हायचे. म्हणून तो जेव्हा जेव्हा सणसूद असायचे तेव्हा तो न चुकता आपल्या बायका पोरांका घेऊन त्या घराकडे यायचो. त्याचो मोठो भाऊ होतो तो त्याच घरात राहायचो. त्यांची गावाकडे खूप मोठी शेतजमीन होती. ती सगळी शेती हेचो मोठो भावच बघायचो आणि हेका मुंबईत चांगली नोकरी गावल्यामुळे तो मुंबईकच स्थायिक झालो होतो. मात्र हेका आपल्या भावाचो खूप आदर होतो, कारण त्यांनीच हेका शेतीच्या जोरावरच शिक्षण वगैरे देऊन खूप मोठा केल्यान होता. त्यामुळे तो अधूनमधून आपल्या भावाक पैसेसुद्धा पाठवायचो. त्याचा सगळा काही मस्त चाललेला. त्याचा आणि त्याच्या भावाचा खूप चांगला जमायचा. ह्यो जो प्रदीप होतो त्याका चांगली नोकरी गावली होती. त्याचा सगळा काही चांगला होता. पण तेका लहानपणापासून पार्टेचो खूप मोठो नाद होतो. तो लहानपणापासून गावात खूप पार्टे करायचो. नोकरीसाठी मुंबईत जाण्यापूर्वी तो गावाकडेच राहायचो. त्यामुळे त्याच्या गावात खूप मित्रपरिवारसुद्धा होता. त्यांच्या गावात क्रिकेटचे मॅची वगैरे पण असायचे आणि प्रदीपसुद्धा खूप चांगलो क्रिकेट खेळायचो. तेव्हा ते त्या गावात क्रिकेटची स्पर्धासुद्धा भरवायचे आणि त्या स्पर्धेक आजूबाजूच्या गावाचे संघसुद्धा खूप मोठ्या संख्येने यायचे. हल्लीच्या काळात क्रिकेटच्या स्पर्धा असतील तर विजेत्या संघाक पैसे, ट्रॉफी किंवा गाडी वगैरे गावतत, पण तेव्हा तसा नसायचा. तेव्हा विजेत्या संघाक कोंबडे गावायचे. म्हणजे थोडक्यात पहिल्या नंबरच्या विजेत्याक वीस कोंबडी अशी त्या काळातली बक्षिसा असायची. त्यावेळी प्रदीपच्या गावचो सुद्धा क्रिकेटचो संघ होतो. त्यामुळे ते सुद्धा आजूबाजूक जर क्रिकेटच्या स्पर्धा असतील तर ते जायचे आणि त्यांचो संघ जर त्या क्रिकेटच्या स्पर्धेत जिंकलो तर ते त्या रात्री आपल्या मैदानात जाऊन मिळालेल्या कोंबड्यांची रसो वगैरे करून पार्टी करायचे.
त्यामुळे प्रदीपका लहानपणापासूनच पार्टीचो खूप नाद होतो. जसो जसो तो मोठो झालो तसो तसो त्या चिकनच्या पार्टीचा रूपांतर दारयेच्या पार्टीत झाला आणि बघता बघता प्रदीपका चांगलोच दारयेचो नाद लागलो. तो आणि त्याचे मित्र रात्र रात्रभर खूप पार्टी करूक लागले होते. त्याच्याचा प्रमाण दिवसेंदिवस वाढतच चालला होता. एक दिवशी ही सगळी गोष्ट त्याच्या मोठ्या भावाक कळाली तेव्हा त्यांनी लगेचच तेका त्या मित्राच्या संगतीसून बाहेर काढल्यान आणि मुंबईत नोकरी करूसाठी पाठवल्यान. त्याच्या मोठ्या भावाक माहिती होता की हेका गावाकड ठेवलो तर ह्यो वाया जातलो, म्हणून त्यांनी ताबडतोब तेका मुंबईक पाठवून दिल्यान. प्रदीप मुंबईक गेल्यावर नोकरी शोधूक लागलो. तेका नोकरी वगैरे गावली होती आणि तो हळूहळू आपल्या पायावर उभो राहावक सुद्धा लागलो होतो आणि आता तेका एक चांगली नोकरी सुद्धा लागली होती. पण म्हणतात ना, माणसाची सवय सहजासहजी जायत नाही. जेव्हा जेव्हा प्रदीप आपल्या गावाकडे यायचो तेव्हा तो न चुकता आपल्या मित्रांका भेटायचो आणि रात्र रात्रभर दारियाची पार्टी करूक तो विसरायचो नाही. पण तो एकदा मुंबईत गेलो की तो जास्त दारू पित नसायचो. एक वर्षी दिवाळीक ते सगळे गावाक इले होते. प्रदीपने आणि त्याच्या मित्रांनी नेहमीप्रमाणे दिवाळीनंतर पार्टी करूचा प्लॅन केलेला होता. प्रदीपने ठरवलेले की यावेळची पार्टी एकदम जबरदस्त होऊक होई. त्यासाठी त्यांनी तशी तरतूदच केल्या नव्हती. पण त्यांनी ज्या दिवशी पार्टीचा प्लॅन केल्याने होता नेमका त्याच दिवसाच्या आदल्या रात्री प्रदीपका हार्ट अटॅक इलो. तेका लगेचच तातडीन जवळच्या रुग्णालयात घेऊन गेले, पण थंय नेऊन सुद्धा काय फायदो झालो नाही. रुग्णालयात पोहोचायच्याच आधी त्यांनी आपलो प्राण सोडले नव्हतो. घरच्यांका त्या सगळ्या प्रकारामुळे चांगलोच धक्को बसलो होतो. त्याच्या बायकोक तर त्या सगळा खरा वाटतच नाही होता. ती नुसती धो धो रडतच होती. त्याच्या मोठ्या भावाक सुद्धा खूप वाईट वाटत होता. पण शेवटी म्हणतात ना, या नियतीसमोर कोणाचाच काय चलत नाही. माणूस आज हा तर उद्या नाही. पण त्या सगळ्या घटनेमुळे सगळ्यांकाच चांगलो धक्को बसलो होतो. मग त्याच्या मोठ्या भावान लगेचच त्याच्या अंतिमविधीचं काम सुरू केल्यान. पिंडदानाचो दिवस होतो, पण त्या दिवशी प्रदीपचो आत्मा काय पिंड घेऊक तयार नाही. जोपर्यंत एखादो कावळो त्या पिंडाक चोच लावत नाही तोपर्यंत त्या माणसाचो आत्मा मुक्त होत नाही. थोडक्यात त्या माणसाची इच्छा अपुरी असता. त्याच्या मोठ्या भावान खूप प्रयत्न करून बघितल्यान, पण त्यांनी काय त्या पिंड घेऊक नाही. त्या पिंडाच्या भोवती अक्षरशः पाच सहा कावळे फिरत होते, तरीसुद्धा खंयच्याच कावळ्यान त्या पिंडाक स्पर्श सुद्धा करूक नाही. आणि जेव्हा एखादा पित्र त्या पिंड घेत नाही तेव्हा समजायचा की त्या माणसाची इच्छा अपुरी रवली हा. आणि त्या आत्म्याची जी काय इच्छा असता ती इच्छा सांगूसाठी देव त्याका एक बाराव्या दिवशी चान्स देता. त्या बाराव्या दिवशी ता पित्र असता ता वाढता, म्हणजे त्या पित्र त्याच्याच घरच्या एका माणसात प्रवेश करता आणि त्या माणसाच्या मदतीन तो आपली शेवटची काय जी इच्छा असात किंवा कोणाक काय सांगूचा असात तर तो सांगता.
त्या दिवशी प्रदीपचा बाराव्या होता. गावच्या लोकांनी बाराव्याची सगळी तयारी केलेली होती आणि स्मशानभूमीसून प्राणज्योतसुद्धा घराकडे घेऊन इलेले होते. ह्यो जो कार्यक्रम असता तो रात्रीचो असता, त्यामुळे त्यावेळी रात्री साडेनऊच्या दरम्यान तो कार्यक्रम सुरू होतो. पहिल्यांदा तेका भेटाक इलेले सगळे पाहुणे मंडळी आपापल्या हातात तामान धरून त्या माणसाची पूजा करतात आणि शेवटी शेवटी त्यांच्या घरातले मंडळी जे असतात ते शेवटी तामान पकडतात. तामान म्हणजे एक पितळेचा डिश असता आणि त्या डिशीत एक पेट्टा निरंजन ठेवलेला असता. ती डिश पकडूनच थंय उभं रावाचा असता आणि जो व्यक्ती त्या तामान पकडून उभा असता त्याच्या शरीरात त्या पित्र वाढाक शकता, म्हणजे तो आत्मा त्याचा शरीर धारण करूक शकता. पण शक्यतो त्या पित्र असता ता आपल्याच घरातल्या माणसापैकी एकाचा शरीर धारण करता. मात्र तो आत्मा सहसा कोणचाव शरीर धारण करूक शकत नाही जोपर्यंत पुढचो व्यक्ती त्या आत्म्याक आपल्या शरीरात येवची परवानगी देत नाही. पण कधी कधी बाराव्या दिवशी खयच्या खयची पित्रा वाढत नाही, कारण त्यांच्या वाटेत खूप अडथळे असतात. पण एखाद्याची खरोखरच इच्छा अपुरी रवली असात आणि त्याच्या वाटेत अडथळे नसतील तर तो येता. जसो की ह्यावेळी प्रदीपचो आत्मा इलो होतो. बाहेरच्या पाहुणे मंडळींचा त्या तामान धरून झालेला होता. आता फक्त त्यांच्या घरातलेच उरले होते. पहिल्यांदा त्याच्या भावान त्या तामान पकडलेला होता. तामान धरल्यावर एक मंत्र म्हणाचो असता. ती गाववाली लोका त्या मंत्र टाळ आणि मृदुंगाच्या तालावर म्हणतात. पण त्या मंत्र संपाच्या आधी त्या पित्रान आंग धरल्यान तर त्या पित्र वाढता, नाहीतर नाही. पण जेव्हा त्याच्या भावान त्या तामान धरल्यान होता तेव्हा कायच झाला नाही. लोकांका वाटला की आता काय पित्र येत नाही. पण त्यांची लहान मुलगी अजून उरली होती. सगळ्यात शेवटी त्या लहान मुलीन त्या तामान धरल्यान होता. तेव्हा ती नववी दहावीत असावी. पण जेव्हा तिने त्या तामान धरल्यान तेव्हा लगेचच त्या पित्रान त्या मुलीचा अंग धरल्यान. सगळ्यांका त्या दृश्य बघून आश्चर्यच वाटला. बघता क्षणी ती मुलगी थरथर कापाकत लागली आणि ती ढसाढसा रडाक लागली. पहिल्यांदा त्या पित्रान आपल्या बायकोक बोलवून घेतल्यान आणि तो खूप रडलो आणि तो बोललो, माका माफ कर, मी तुका असा अर्धवटच सोडून गेलय. बायको त्यावेळी खूप रडली आणि मग कशीबशी शांत झाली. मग तो आत्मा बोललो, तू काय घाबरा नको, मी जरी नसलय तरी तू असं, तू आपल्या मुलीची काळजी घे, मी तुमच्या पाठीशी असय. माझ्या मुलीक कसलीच कमी पडूक देऊ नको. माझ्या मुलीवर माझो खूप जीव होतो, म्हणूनच माका तिचा शरीर धारण करूचा लागला, जेणेकरून तिका या सगळा दिसू नये. तिने या सगळा बघला नसता तर ती अजूनच घाबरून गेली असती.
म्हणून मी असा केलंय. त्या पित्राची ती वाक्य ऐकान सगळ्यांका घामच फुटलो, कारण जशाक तसो माणूस त्या मुलीच्या तोंडान बोलत होतो. जसो तो माणूस बोलायचो अगदी तसोच हुबेहूब ती मुलगी बोलत होती. आणि पुढे जो काय प्रकार घडलो तो सगळो प्रकार बघून थंयच्या सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्या पित्रान अक्षरशः त्याच्या मित्रांची नावां घेवन बोलवून घेतल्यान आणि तेव्हा तर सगळ्यांका विश्वासच बसलो की ह्यो प्रदीपच असा, कारण त्या मुलीक तर त्याच्या मित्रांची नावं माहितीच नाही होती, पण तिने न चुकता त्यांच्या मित्रांची नावं घेतल्यान होती. आणि त्याच्या पुढे जा काय घडला ता बघून सगळेच हादरून गेले, कारण तिने आपल्या मित्रांका सांगितल्यान, चला आपली पार्टी रवली ती करूया. आणि तिने आपल्या मित्रांका सगळा सामान आणूक सांगितल्यान. मित्रांनी सुद्धा ताबडतोब दारियेचे बॉटल आणि चकना वगैरे घेऊन इले, कारण असं म्हणतात जेव्हा त्या पित्र त्या क्षणाक जा काय मागता ता आणूचाच लागता, कारण ती त्या माणसाची शेवटची इच्छा असता आणि ती पूर्ण करूकच लागता. म्हणून मित्रांनी लगेचच जाऊन ता सगळा सामान आणल्यानी. मग ती मुलगी त्या मित्रांसोबत बसली आणि गप्पा मारत मारत दारूसुद्धा पिऊक लागली. दारू पिता पिता ती चकनासुद्धा खाऊक लागली. ते मित्रसुद्धा ता सगळा बघून हादरूनच गेले होते, कारण जशाच्या तसो प्रदीप त्यांच्या डोळ्यासमोर दिसत होतो आणि तो जसो खायचो अगदी तशी ती मुलगी त्या सगळा खायत होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंधरा सोळा वर्षाच्या मुलीन त्या मित्रांसोबत बसान त्या सगळ्यांसमोर दारू पिल्यान होती. त्या दृश्य थंय जमलेल्या लोकांपैकी कोणच पुऱ्या जन्मात विसरू शकत नाही होता, इतकी ती भयंकर घटना होती. अक्षरशः ती मुलगी अर्धो पाऊण तास त्या मित्रांसोबत बसान गप्पा मारून दारू पित होती. मग काही वेळान त्या पित्रान त्या मुलीचं शरीर सोडले आणि आपल्या मार्गाक लागलो. मात्र जेव्हा सकाळ झाली आणि ती मुलगी जेव्हा झोपान उठली तेव्हा तिका घरच्यांनी विचारल्यानी की तुका रात्रीचं काय आठवता काय? त्यावर ती मुलगी बोलली, माका कायच आठवत नाही. म्हणजे थोडक्यात त्या रात्री जा काय त्या मुलीन केल्यान ता सगळा प्रदीपच्या आत्म्यान केल्यान होता, कारण त्याची पार्टी करूची शेवटची इच्छा अपुरी रवली होती, ती त्यांनी त्या रात्री पूर्ण केल्या नसावी. त्यामुळेच त्या मुलीक त्या रात्री जा काय घडला ता आठवत नाही होता. मात्र ती घटना एवढी भयंकर होती की त्याची गावभर चर्चा झाली, कारण सगळ्यांका त्यांच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नाही होतो. पण एवढ्या लहान मुलीन त्या सगळा केल्यामुळे थंय जमलेल्या सगळ्या लोकांका त्या गोष्टीवर विश्वास ठेवण्याशिवाय अजून काय पर्यायच नाही होतो. म्हणजे त्या घटनेवर ना असा सिद्ध होता की एखादो माणूस गेल्यावर त्या माणसाची जर शेवटची इच्छा अपुरी रवली असात तर त्या माणसाच्या आत्म्याक देव नक्की एक संधी देता.
मात्र कधी कधी त्या आत्म्याची खूप इच्छा जरी असली तरी कसल्या ना कसल्या अडीअडचणीमुळे त्या पित्र वाढत नाही आणि त्या पित्राची इच्छा अपुरीच राहता. मात्र ज्या पित्राचो मार्ग मोकळो असता तो पित्र प्रदीपसारखो वाढता आणि आपली शेवटची इच्छा पूर्ण करून घेता. मंडळी, आज पुरतं एवढाच. तुमका या घटनेबद्दल काय वाटता ता कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर असली कधी गोष्ट बघितला असाल तर माका कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमका जर ही गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका हे व्हिडिओ शेअर करूक सुद्धा विसरा नको. आणि अजून कोणी या चॅनल सबस्क्राईब करूक नसात तर लगेच सबस्क्राईब करून टाका. होय, असेच आगळे वेगळे भूताचे व्हिडिओ येतच असतात. आणि बाजूची घंटा ती मात्र दाबूक विसरा नको, देवाची घंटा ती. चला तर मग पुन्हा भेटाया अशीच एक आगळी वेगळी गोष्ट घेऊन पुढच्या भागात.